वात, पित्त, उष्णतेवर खात्रीशीर इलाज. गोमाता कास्य थाळी मसाज सेंटर. विना औषध, विना डॉक्टर, नवीन प्रगत पद्धतीचे गोमाता कास्य थाळी मसाज सेंटर. आयुर्वेदिक, आधुनिक कास्य फूट आणि थर्मल मसाज, सर्व काही अत्याधुनिक मशीनद्वारे. काश्याच्या आधुनिक थेरपीचे फायदे: गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी अशा त्रासाचे प्रमाण कमी करते. शरीरातील पित्ताचे, वाताचे आणि उष्णतेचे प्रमाण कमी करते. डोळ्याच्या स्नायूंना चालना मिळते. शरीरातील थकवा कमी होऊन थंडावा वाढतो. शरीरातील वाताचे प्रमाण कमी होते. मधुमेहामुळे पायाच्या संवेदना कमी होऊ नये म्हणून उपयोगी ठरते. पायावरील सूज कमी करण्यासाठी अतिउत्तम. तळव्याला भेगा पडणे तसेच पायाची जळजळ होणे अशा समस्या पूर्णपणे बंद करण्यासाठी, शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत करण्यासाठी, व्हेरिकोज वेन्स म्हणजे दबलेली नस पुन्हा सुरू करण्यासाठी, डोळ्याखालील काळेपणा कमी करण्यासाठी, निद्रानाश टाळून रात्री सुंदर झोप लागण्यासाठी. या उपचारासाठी फक्त गोमाता कास्य थाळी मसाज सेंटर. विशेष ऑफर: 6 दिवसावर एक दिवस अगदी फ्री, 15 दिवस थेरपीवर 2 दिवस अगदी फ्री, एक महिना थेरपीवर 5 दिवस अगदी फ्री. तळपायाची तेलानी मसाज फक्त 40 रुपये. तळपायाची तुपाने मसाज फक्त 50 रुपये. गोमाता कास्य थाळी मसाज सेंटर, कडेगाव तडसर रोड, ॲग्रिकल्चर कॉलेजच्या समोर, सावंतमळा, हिंगणगाव खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. एक वेळ अवश्य भेट द्या. Proprietor Sandhya Mohan Sawant. Mobile number 8805205705. Gomata कास्य थाळी मसाज सेंटर.
तुम्ही किती दिवस झाले हे ट्रीटमेंट घेताय?
मी आता 10 दिवस झाले घेतोय.
हां.
तर माझ्या आत्ता उष्णता पाक कमी झालेली आहे आणि भरपूर असा फरक पडलेला आहे मला.
काय काय दुखत होतं तुमचं आणि काय काय बंद झालं?
मला थोडा पोटाचा त्रास होता आणि उष्णता जास्त होती शरीरात. ते उष्णता पाक याच्यातून बाहेर पडत्या. पाय असं मोकळं मोकळं झाल्यागत होतं आहे. रात्रीची झोप व्यवस्थित लागत्या.
हं.
बाकीचं पचन वगैरे व्यवस्थित होते, सगळं व्यवस्थित होते.
मग तुम्ही बाकी लोकांना सजेस्ट करणार का की तुम्ही पण हा हे मशीनवर तुम्ही एकदा तरी?
होय, जरूर या, एकदा या, येऊन बघा, एकदा ट्राय करा, 2-3 दिवस सलग करा, मग व्यवस्थित तुम्हाला रिझल्ट भेटेल. त्यानुसार बघा तुम्हाला.
ओके. आणि हे तुम्ही कुठे घेताय आत्ता ह्याचं सगळं?
गोमाता
गौमाता.
हां, गोमाता मसाज सेंटर इथं सावंतमाळा आहे, हिंगणगाव खुर्द, तालुका कडेगाव.
चालेल, thank you.
हो.
काय त्रास होत होता आणि आता कसं होतं तुम्हाला?
गुडघं दुखत होतं, ते कमी झालं. हाताला, दोन्ही हाताला मुंग्या येत होत्या, त्या आता मुंग्या येत नाही त्या.
डोळ्याचं वाय जळजळ होती ते बी कमी झाली.
म्हणजे तुम्हाला याचा भरपूर फायदा झाला आहे कास्य थाळीचा.
हो. हो, गुडघा आणि मुंग्या तुझ्या, डोळं बी दुखत होतं ते बी आता कमी आलं.
आणि झोप लागते का रात्री?
हां, झोप लागते आता.
आणि सकाळी उठल्यावर कुठला त्रास जाणवतो?
काय काय नाही, अजिबात नाही.
काहीच नाही.